म्हणजे रिटायर कधी झाला तुम्ही?
पंच्याण्णव साली.
आणि काय पोस्टवर होतात तेव्हा?
जनसंपर्क अधिकारी क्लास टू.
R T O.
कुठं? आर टी ओ मध्ये?
मुंबई.
मंत्रालयात?
हां,
मंत्रालयात, हां, R T O.
R T O R T O.
R T O R T O मुंबईमधल्या तीन चार ऑफिस आहेत ना, त्या सगळ्यामध्ये मी काम केलेलं आहे. आणि माझ्याकडे इतके सन्मानपत्र आहेत ना, तर मी आता काढले नाही सगळे. खूप.
मग तरी तुम्ही अशा
मी मुंबईतल्या, पुणे जिल्ह्यातल्या, मुंबईतल्या आणि महाराष्ट्रातला सगळं गावच्या गाव पिंजून काढले मी. आणि तिथल्या सामाजिक संस्थेने मला सन्मानपत्रिका दिलेल्या आहेत. इतकेच नव्हे तर दिल्लीसारख्या ठिकाणी मी दोनदा गेलो, नागपूरला दोनदा गेलो बाबासाहेबांच्या दर्शनाला. आणि अखंड भारतापैकी मी दहाने भारत फिरलो. लोकांची परिस्थिती, संघटना किंवा काय चाललं आहे, कसं चाललं आहे, काय करावं पुढे, याचं माझं निरीक्षण असायचं. मी स्वतः पत्रकार पण होतो, मुक्त पत्रकार.
अच्छा.
मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालय, तिथून मी परीक्षा दिलेली आहे. आणि मी साहित्य आचार्य ही परीक्षा दिलेली आहे शासनाची,
अरे वा.
साहित्य आचार्य. आणि मी संस्कृतमधून यशस्वी झालो. संस्कृत बाबासाहेबांना घेता येत नव्हतं, दिलं गेलं नव्हतं. मला काय वाटलं काय माहिती, मी संस्कृत विषय घेतला अकरावीला आणि त्याच्यातून मी चांगल्या तऱ्हेनं पास झालो.
मग नोकरीला कसे लागलात?
हां, नोकरीला कसं आहे, एम्प्लॉयमेंट होतं पूर्वी, तर एम्प्लॉयमेंट ऑफिस ग्रँट रोडला होतं.
नोकरीला कसे लागलात? हम्म.
तर त्याच्यामध्ये नाव नोंदवलेलं होतं. मला कॉल आला, माझ्याबरोबर आणखीन सात जण, असे आठ जण आम्ही एम्प्लॉयमेंट ऑफिसला गेलो आणि तिथे आमची मुलाखत झाली. त्या मुलाखतीमध्ये माझा प्रथम क्रमांक आला, कारण माझं इंग्रजी, मराठी, संस्कृत, हिंदी हे व्यवस्थित होतं. माझा क्रमांक पहिला आल्यानंतर त्यांनी निर्णय घेतला आणि मला तिथं त्या सेवेमध्ये रुजू करून घेतलं एकोणीसशे बासष्ट साली.
काय पद होतं तुमचं सुरुवात?
जनसंपर्क अधिकारी. पहिला मी क्लार्क होतो, सिनियर क्लार्क झालो, ऑडिटर झालो, नंतर जनसंपर्क अधिकारी झालो आणि एकोणीसशे पंच्याण्णव साली मी रिटायर झालो.
बर, आता पेन्शनर आहात तुम्ही.
मला आता पेन्शन आहे, कोटापेक्षाही जास्त पेन्शन मला मिळते.
मग मला तेच सांगायचं आहे का जरा कॅमेरा फिरवा. मग तुम्ही मग आता या अशा पत्र्याच्या घरामध्ये राहताय, हा त्याच कसं?
हां, एक एकूण पाच घरं मी बांधली एकोणीसशे ब्याऐंशी साली. ही दगड विटा सिमेंटची ही पाच घरं माझी आहेत.
हम्म. बर.
आणि ही जागा मोकळी होती म्हणून ही अडवून टाकली थोडक्यात.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे असं काय नाही, व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे.
हम्म.
इतकीच नव्हे तर मी कुटुंबातली बावीस माणसं पोचली, बरं का, बावीस माणसं होती.
बर.
मुलगा, मुलगी, सुना, त्यांची मुलं बाळं, जावई वगैरे. अकरा लग्न आतापर्यंत केली, आत्तापर्यंत अकरा लग्न केली सगळ्यांची मिळून.
सगळ्यांची, म्हणजे इतरांची
तुमची नाही ना?
हां,
अकरा लग्न म्हणजे इतरांची केली.
इतरांची इतरांची इतरांची.
इतरांची.
हा. मग
आणि अशा तऱ्हेनं आपलं एकोणनव्वद साल आता संपेल, जुलैला नव्वद वय लागेल तेवढा.
नव्वद?
हम्म.
एकोणनव्वद चालू आहे, सहा महिने झाले, आता नव्वदावं लागेल सहा महिन्यांनी.
मग काय तुम्ही आता बाबासाहेबांनंतरच दलित
बाबासाहेबांची पन्नास साठ हजाराची पुस्तकं आहेत माझ्याकडे.
दाखवता येतील का आता?
हां, ते आता आहेत सध्या, पण ते झोपलेले असू द्या.
आता आहेत का?
या तुम्हाला दाखवतो.
दाखवतो. किती पुस्तक आहे टोटल?
आता टोटल ना दोनशे चारशे असतील पुस्तकं.
बर, चला पुढे दाखव.
या झोपू झोपू द्या
कोणता फोन त्यांचा आहे बाबा?
जरा, उठ रे. या, लाईट आहे ना, लाईट आहे ना, लाईट लावा.
लाईट लाव, लाईट लाव बरं.
हे पहा,
तुम्ही थांबा, दाखव.
हे बाजू.
तुम्ही थांबा ना, लावतो पुन्हा.
ही सगळी कोणती कोणती पुस्तके? लेटेस्ट जनरल नॉलेज, आंबेडकरी विचारधारा, चळवळ्या शिलेदार. बर, वाचता तुम्ही अजून?
हा मग
पाठ झाले असतील बहुतांश पुस्तकं तर.
बरं.
घ्या घ्या, आता असं वाकडं करा.
मूकनायक.
हे सगळे बाबासाहेबांचे पुस्तक,
हम्म.
म्हणजे घरातच लायब्ररी बाबासाहेबांची,
त्यांची खूप पुस्तकं आहेत माझ्याकडे,
आता तुमच्या
हो,
सगळे जुने पुस्तक.
व्यतिरिक्त कोण वाचतं पुस्तकं?
मुलं पण वाचतात.
मुलं वाचतात
वाचतात.
हो. अ, बरीच पुस्तकं नाहीशी झाली. हो, वाचायला घेतात ना,
अजूनही अजूनही एका
वाचायला
परत
माझ्या
घेतात आणि देत नाही.
आणायला देतच नाही आणून.
कपाटामध्ये आहे.
बघा इकडं फोटो शिवाजी महाराजांचा आणि बाबासाहेबांचा पण लावलाय.
ते काय नाही, ते जुनं एक जुनं फोटो आहे. नाही ते कपडे मला नाही दिसत.
जुनं मोठं
हो, आम्हाला मा- सांगितलं असतं तर आम्ही काहीतरी केलं असतं ना.
बाकीची काय फोटो वगैरे
अचानक तुम्ही आलात कॅमेरा घेऊन.
बघा ना आता.
सगळी जुनी पुस्तक आहे. चांगलं आहे पण.
कधी काय आठवलं का वाचायचं आपलं.
या
चांगलं आहे.
दाखवलं, आजीने काढलं पुस्तक बघा.
बाबासाहेब बहिष्कृत भारत मूकनायक.
हम्म.
आता नवीन पुस्तकं पण वाढवलीत की काय खाली दिसत आहेत.
मला हे काय ना बाबासाहेबांचं पण सगळे ग्रंथ आहेत बाबासाहेबांचे इंग्रजीमधले.
त्यांना वेळ काय होतो, सहा डिसेंबरला ऐकलं का, सहा डिसेंबरला चैत्यभूमीवर गेले ना का तिथे त्यांनी ती पुस्तकं खरेदी करायची.
आता ना.
मुलं मुलं सुद्धा करतात खरेदी आहे माझी.
आणि लोकांना मी बरं का ही पुस्तकं वाटतो, ही पुस्तकं मी लोकांना वाटतो.
हां हां.
मागून काढ, मागून काढा बॅक साईडला.
चला, चांगलं आहे. लायब्ररी चांगली केली तुम्ही, खरंच मानलं पाहिजे.
हं? बाबासाहेबांचा आशीर्वाद.
त्यांना खूप वेळ आहे पुस्तकांचं पण.
काळजी घ्या तुमची पण,
Thank you तुम्ही आलात पाहायला.
आता आमची आम्ही दोघं हा ना गोळ्या घेतल्या
काळजी घ्या. तुम्ही गोळ्या घ्यायचा आता.
ते म्हणते इकडं बांधले आता काही काय
मी, त्या गोळ्यांनी ना मला ना धंदी
चला.
आणि एक राहिलं सांगायचं, पाच डिसेंबर एक एकोणीसशे अठरा साली चॅनलवर माझी मुलाखत आलेली आहे. कोणत्या कोणतरी चॅनल काय?
तो नाईन
T V nine.
हां, T V nine
T V nine.
T V nine
T V नाईनवर माझी बावीस मिनिटाची मुलाखत आहे आणि ती ह्या वेळेला ती सगळीकडे व्हायरल होते.
अरे वा, अच्छा,
तुम्हाला जर मिळाली तर तुम्ही अवश्य बघा.
ठीक आहे, ठीक आहे.
पण आता तुम्ही एक काम करा, माझ्या हातून एक एक केळ खा बस.
परत येईल.
हां, ते जरा
रोजा.
मग आता तुम्ही त्यांच्या सोबत म्हणजे तुम्ही पत्नी आहात त्यांच्या, बाकीचे जे लोक आहेत त्यांच्या
हो,
आत्ता जरा घेतलं.
सोबतचे ते जास्त पैसेवाले झाले असेल, हे गरीब राहिले,
हो.
पण गेले त्यांच्या बरोबरचे लोक गेले रिटर्नवाले बर का.
तुम्ही कधी त्यांना नाही गेली ते जाऊ दे. हा
पण त्यांचे पण जे आहेत ना, ज्यांनी भ्रष्टाचार केलाय, जे आहेत ना, त्यांची हालत जाऊन पहा आता सध्या. पण सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन या माणसाने ना आज नव्वद वर्ष आता चालू आहे, पण चटणी मिरची सुखाने खातो.
वा.
त्यांची मुलं पण खातात. कधी कोणाची हाय हाय घेतली नाही ऑफिसमध्ये, स्वतःच्या खिशातले पैसे देऊन चूल पेटवलेली.
वांद्र्याला असताना.
तुमची पण साथ. काही काही बाया म्हणतात का बघा त्यांनी घर बांधलं, त्यांनी गाडी घेतली, तुम्ही काय करत नाही.
आम्ही घर बांधलं, किती वर्षांनी घर बांधलं, ते स्वस्ताही होती त्यावेळेला. आणि अजून तुम्ही पाहिलं ते घराला कलर नाही काय नाही, कारण आमचं जी परिस्थिती आहे ना ती सत्य आहे. आमची मुलं सुखात आहे, आम्ही सुखात आहोत.
माझी मुलगी हायकोर्टला, मुंबई हायकोर्टला वकील होती आणि ब्रेन स्ट्रोक झाला ना, त्यात ती गेली.
हम्म.
तीन वर्ष झाली.
एक मुलगी आहे कॉलेजला शिकवते रत्नागिरीला.
एक M S C B Ed आहे, ती कॉलेजला शिकवते पालीला, पाली रत्नागिरी.
आम्ही कधी कोणाचा पैसा घेतला नाही, कधी कोणाची हाय हाय घेतली नाही, कधी कोणाला आम्ही उपाशी राहून दुसऱ्यांची चूल पेटवून त्यांचं पोट भरलेलं आहे.
एकशे बासष्ट लोकांना मी कामावर लावलं,
वा.
असंच.
एकशे बासष्ट लोकांना. त्याचा रेकॉर्ड आहे माझ्याकडे.
मग काय येतात का ते कामाला लावली लोक विचारतात का?
अहो कोण येत आहेत,
मी जातच नाही त्यांच्याकडे,
हम्म.
कोणीच येत नाही,
मला त्यांची जरुरी नाही.
काय बाबा कुठे आहेत, काय आहेत, कुठे राहतात नाही विचारते
विसरतात लगेच.
कधी रस्त्यातून आलो गेलो तर भेटतात, पाय पडतात, बस, बाकी काय.
का? तर
आता किती वर्ष झाली, चाळीस का किती वर्ष झाली रिटायर होऊन.
हे केळे आण, केळे आण ताटात.
आता काय खायला नाही, आम्ही अचानक आलोय. बाबा म्हटले यांना एक एक केळी द्या.
देतात ना केळी, देते ना मी,
हां
हा द्या ना.
देते, चहा करते, पोहे करते, बसा.
नका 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 नका, आता टाइम नाहीये.
परत येईल.
म्हणजे कसं कुटुंब एक तर साधं भोळे आणि पत्नीची चांगली साथ लाभली तुम्हाला.
हम्म.
म्हणजे काय काय बाया म्हणतात अरे तुमच्या सोबत बघा बंगला बांधला.
हां, ते बोलतात ना.
मला वाटलं आरटीओ येतं तर तुम्ही म्हणले घर बांधलंय, मी बांधलं तर मी पाहिलं घर तर हे फारच साधे हो.
हां हां, एकदम साधं. मी साधा आहे ना.
नाही क्लास टू अधिकारी आता किती बंगले, गाड्या.
मग असं वाटत नाही ना तुम्हाला आपण थोडा पैसा कमवलो असतं बरं झालं असतं?
काय नसतं.
नाही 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 नाही,
अहो, ही कमाई माझी जास्त आहे पैशापेक्षा.
वा.
बाबासाहेबांचे विचार, समाजाचे विचार हे फार महत्त्वाचे आहे.
मग आता जी बाबासाहेबांनी जे विचार दिले समाजाला ते व्यवस्थित पुढे चाललेत का समाजाच्या दृष्टीने?
हां,
तुम्ही तर पाळतायत विचार.
काही लोक पाळीत नाहीत का? ते हिंदी एक गाणं आहे ना, भीम के दिल के जिगर आधे इधर आधे उधर, असं चाललेलं आहे.
बरोबर.
ती खंत आहे मला.
मी त्यांना सगळ्यांना घेते.
घे.
अहो लोकांचे, हा लोकांचे
मन लय मोठं हो तुमचं. हम्म.
सर
तुम्हाला असं कधी
आशीर्वाद,
सर्दी सर्दी मला ते सर्दी आणि खोकला आहे ना.
मोह झाला नाही का बा बंगला असावा, गाडी असावी असं?
नाही नाही नाही
लोकांचा आशीर्वाद तोच आम्हाला
बाबांना द्या.
नाही, मी खाईल ना नंतर, नंतर खाईल.
पुरेसा आहे. आणि मला असं मी कशाची अपेक्षा पण केली नाही पहिल्यापासून.
घ्या ना तुम्ही, एक घ्या, एक घ्या.
समजा असे कार्यकर्ते
राहू दे, राहू दे, घेतो.
अहो एक घ्या ना.
येतात की घरी, त्यांचं चहा पाणी.
असू द्या, कार्यकर्ते जरी आले तरी आपण जे असेल ते
आमच्याकडे तुम्ही सांगित.
उलट गरिबाच्या घरी माणूस उपाशी राहत नाही कधी.
ते करू.
हां, हे बरोबर.
पण मला मोठेपणा नकोय आणि मला बंगला नकोय आणि गाडी घोडे पण नकोय.
आता तसं पाहायला गेलं तर तुमचे मिस्टर क्लास टू ऑफिसर होते, त्यांनी खरं तर खूप मोठं बंगला किंवा का.
हो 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 होते ना, चाळीस माणसं होती माझ्या घरामध्ये त्या काळामध्ये.
हम्म.
आम्ही एकत्र कुटुंब होतो.
मग काय मगाशी राहिलं अर्धवट चर्चा. बाबासाहेबांचं काय झालं निवडणुकीत? त्या
बावन्न साली निवडणुकीमध्ये ना
बाबासाहेबांच्या निवडणुकीत बूथ एजंट, तुम्ही रडताय, रडू नका, आठवणी तुमच्या आठवण येतात
नाही
त्यांना आठवण येते बाबासाहेबांची.
त्या. मग काय झालं होतं? मग तुम्ही तर इमाने इतबारे कामं केली होती.
ही एकटा इमाने इतबारे कामं करून काय फायदा? एका एकटा
मला कळलं डिपॉझिट जप्त झालं होतं बाबासाहेबांचं तेव्हा एका इलेक्शन मध्ये,
डिपॉझिट जप्त झालं आणि श्रीपाद अमृत डांगे यांनी भयंकर वाईट प्रचार केला त्यांच्या विरुद्ध. डांगे
दे इकडे इकडे दे साली गाय खायला.
चुकीच्या अफवा पसरवल्या.
ते म्हणे तुम्ही त्यांना मत द्याल तर आपल्या मुलीला त्यांच्या घरात घालाल, असा वाईट प्रचार केला. ते लिखित स्वरूपात पण आहे.
बाबासाहेब काय उत्तर द्यायचे आरोपांना?
आता एक आरोप दुसऱ्याने केलेला सांगतो. बाबासाहेबांनी ज्यावेळेला धम्मदीक्षा घेतली नागपूरला ना, त्यावेळेला विनायक दामोदर सावरकर यांनी त्यांच्याबद्दल असं उद्गार काढलं, अरे त्यांची उडी तर कुंपणातच पडली, म्हणजे हिंदू धर्मातच पडली. बाबासाहेबांनी उत्तर दिलं, ते विष प्याले नाहीत तर ते नरक प्यालेत, असं उत्तर दिलं आहे. ते लिखित स्वरूपात आहे.
डिपॉझिट त्यांचं जप्त झालं होतं.
जप्त झालं होतं. दोन निवडणुकीमध्ये ते हारले.
मग मला सांगा, आंबेडकरी जनता का त्यांच्यासोबत राहिली नाही बाबासाहेबांच्या?
आणि त्यावेळेला सगळी जनता कुठं होती? सगळी नव्हती जनता. आणि काय एवढी मोठी जनता होती काय आता जी आहे ती?
लोक तेवढं अशिक्षित होते पहिले.
हां. आणि विरोधक किती?
पराजय झाला तेव्हा काय प्रतिक्रिया बाबासाहेबांच्या किंवा बाकीच्या कार्यकर्त्यांच्या, तुमच्यासारख्यांच्या?
त्यांनी रडत होते, आपण हल्ला करू, तोडफोड करू, काही लोक म्हणायचे. पण बाबासाहेबांनी त्यांना समजवलं की असं काय करू नका, हे दिवस जातील.
नवीन पिढीला काय सल्ला देणार?
नवीन पिढीला सल्ला असा की तुम्ही हे विघटन वगैरे करू नका,
वेगवेगळे संघटना
वेगवेगळ्या संघटना करू नका, एकत्रित राहा.
जातीमध्ये.
आणि बाबासाहेबांचा संदेशच आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
तसं होतंय?
नाही होत तसं, नाही होत तसं.
मग बाबासाहेबांचा विचारावर चालणारा असा कोणता नेता महाराष्ट्रात दिसतो?
आता नेते म्हणजे काय, सगळ्यांची नावं सांगितली
नाही नाही, एखादा महत्वाचा नेता, आता रामदास आठवले आहेत किंवा त्यांचे नातू आहेत बाबासाहेबांचे किंवा काय.
नाही, नाही कोण नाही मला दिसत, मला नाही कोण दिसत.
जो तो आपापल्या मर्जीप्रमाणे आणि घेवदेवप्रमाणे चाललेला आहे, मोठेपणासाठी चाललेला आहे.
नाही, पण नेते मंडळींनी काही करू, आपल्यासारखे सामान्य लोक आहे, ही बाबासाहेबांच्या विचारावर चालणारे लोक आहेत.
हां
आणि बाबासाहेबांचा जरी पराभव झाला निवडणुकीला, पण त्यांचं कर्तृत्व आणि उंची इतकी मोठी आहे. जगात कर्तृत्व आहे त्यांचं आणि जगात उंची आहे त्यांच्या. सगळ्या देशांमध्ये, बाहेरच्या देशांमध्ये बाबासाहेबांचे सगळीकडे पुतळे, बाबासाहेबांचे म्युझियम आहेत.
हां बरोबर.
आणि खरोखर लोकांनी त्यांना म्हणजे अनेक देशांनी स्वीकारले.
हा, ते विश्वरत्नच आहे.
म्हणजे एक निवडणुकीत पराभव होणं, तर बाबासाहेबांनी त्यांच्या कर्तृत्वात खरं तर वंचितांना, शोषितांना, आपल्यासारख्यांना जो त्या ठिकाणी न्याय दिला, बोलायचा जो अधिकार दिला ना, ते कर्तृत्व फार मोठं आहे.
बरोबर आहे.
बाबा, खूप खूप धन्यवाद तुमच्याशी बोलल्याबद्दल खूप. आणि सूरज भाऊंनी तुमच्यापर्यंत पोहोचवलं आम्हाला, त्याबद्दल त्यांचंही.
काही चुकीचं चुकीचं काही झालं असेल तर चुकीचं काही झालं असेल तर सुरू
नाही नाही नाही, तुम्ही जे आहे ते आठवणी सांगितले,
चुकीचं काय तुम्ही बोलणार आहे का? इतकं मोठा व्यक्ती आहे, तुम्ही चुकणार
आपलं
तुम्ही जे आहे आठवणी
का?
शुभ नाव?
सांगितले.
संदीप उतरडे, JUNNAR TIME म्हणून युट्यूब चॅनल आहे,
JUNNAR TIMES.
अच्छा अच्छा, बरोबर, अच्छा, thank you.
त्यावर तुमची दाखवतो बातमी, लोकांनाही कळू द्या एक.
हे अरुणजी मोरे,
मी अरुण मोरे.
आणि कधी दाखवणार ते त्यांना सांगा.
अरुण मोरे.
अरे वा,
आज संध्याकाळी येईल ते, वाट पाहतील एक सहा सात वाजेपर्यंत येईल.
आज संध्याकाळी किती वाजता?
भाऊ.
ओके, म्हणजे त्यांना चालू करून ठेवायला.
हे विठाबाईचे नातू,
हा, जुन्नर टाइम युट्यूबला करा
होय,
विठाबाई
सर्च, येईल लगेच.
हो.
नारायणगावकर, मोहित सावंत.
अरे वा, गुड.
कोण आहे?
चला.
विठाबाई नातू विठाबाई.
विठाबाईचे नातू.
मोहित भाऊ.
<laughs>
अरे वा,
मोहित.
अरे बापरे.
तुम्हाला भेटून लई बरं वाटलं मला.
मी पण तुम्हाला भेटलो आता. हा का? मला काय माहिती. चला, नाव सांगा तुमचं.
मोहित नारायणगावकर.
मोहित सावंत.
अरे वा, ठीक, येऊ बाबा.
ओके.
चला.